आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज आवाज जनतेच्या हक्कासाठी तीन दिवसांचे बाळ चोरी प्रकरण महात्मा गांधी चौक पोलिसांनी अठ्ठेचाळीस तासात शोधून संशयतास घेतले ताब्यात सिव्हिल हॉस्पिटल मिरज येथून अपहरण केलेल्या तीन दिवसाच्या बालकाला महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांच्या केवळ शोधण्यात यश या प्रकरणात सायरा साठे रोड गॅरेज पाठीमागे सावळस तालुका तासगाव जिल्हा सांगलेला ताब्यात घेण्यात आले ही घटना तीन मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास घडली होती कविता समाधान आलदर राहणार कोळे तालुका सांगोला जिल्हा सोलापूर या महिलेच्या नुकत्याच झालेल्या बाळंतपणानंतर महिलेने त्यांच्या मुलाचे अपहरण केले होते या प्रकरणी महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता पोलीस निरीक्षक संदीप शिंदे व सहायक पोलीस निरीक्षक सुनील गेड्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने तातडीने तपास सुरू केला घटनास्थळी तांत्रिक माहिती संकलन करून सीसीटीव्ही फुटेज आणि साक्षीदारांच्या मदतीने अज्ञात शोधण्याचे प्रयत्न करण्यात आले मिळालेल्या रेखा चित्रावरून शोधपत्रिका तयार करून ती समाज माध्यमांद्वारे जिल्ह्यातील पोलीस ठाण्यामध्ये व शेजारील जिल्ह्यात राज्यातही प्रसारित करण्यात आले तपासादरम्यान सुजान नागरिकांच्या सहकार्याने पोलिसांना माहिती मिळाली की सारासाठी या महिलेनेच बाळाचे अपहरण केले असून ती सावळज येथे वास्तव्यास आहे सदर माहितीवरून पोलिसांनी तिला ताब्यात घेऊन बाळाची सुखरूप सुटका केली या पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रुपाली गायकवाड करीत आहेत या यशस्वी कारवाईमुळे नागरिकातून मिरज पोलिसांच्या कामगिरीचे कौतुक होत आहे लोकधरा मराठी न्यूज लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा